नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आजच्या पत्रकार परिषदेचा या ठिकाणी जी आयोजित केली, छत्रपती संभाजीनगर बाजार समितीच्या वतीनं मी सभापती म्हणून राधाकिसन पठाडे आपल्याशी संवाद साधतोय. अनेक दिवसापासून महापालिका आणि बाजार समिती याच्यात मालमत्ता कर कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता अंधाधुंद पद्धतीनं नोटीस देणं बाजार समितीला. मागच्या वेळेसही अशीच नोटीस 11 कोटी 33 लाखाची दिली, नंतर ती असेसमेंट करून 2 कोटी 59 लाखापर्यंत दिली. ही नोटीस चुकीच्या होत्या म्हणून आमची याचिका हायकोर्टात अपील केलेलं होतं, परंतु कोर्टानं ते समितीनं आपलं नगरपालिकेनं आम्हाला नोटीस दिली की 10 कोटी रुपये टॅक्स 2 दिवसात भरा. खरं तर कायदेशीर न्यायाच्या दृष्टीनं एखादा अपील हे झाल्यानंतर त्याला वेळ द्यावा लागतो, 15 दिवस, 7 दिवस. महापालिकेला असं वाटलं काय कोणी झगडले पडेल आणि चावी लावायची म्हणून द्यायचं, त्यांनी कारवाई केली. त्या कारवाईचा या ठिकाणी आम्ही निषेध करतोय. खरं तर कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांना पिकवलेला माल त्यांना योग्य दर मिळवून देणं, त्यांना व्यवस्था उभी करून देणं आणि हे सगळं करत असताना आपण कुठेही शासनाकडून कुठलाही 1 रुपया न घेता बाजार समितीनं स्वतःच्या उत्पन्नावर त्या जमिनी खरेदी करणं, शेतकऱ्याला सुविधा देणं, काय अनुषंगिक सगळा खर्च बाजार समिती स्वतःच्या याच्यावर भागवत असते. आणि पाठीमागं इतक्या आतेताईने त्यांनी ऑफिसला कुलूप लावली, लॉक केलंय, सील केलंय, शेतकऱ्याचे जे शेल लावले हे बी सील केले. आमचा वाद, आमचा ज्या रेग्युलर टॅक्स आहे बाजार समितीचा तो पूर्णपणे भरलेला आहे, तो रेग्युलर आहे. ज्या 2 विषयाचा वाद आहे मोकळ्या जागेचा, आता मोकळी जागा नाहीच आहे आमच्याकडे, तर टॅक्स कुठून लावता, प्रश्न हा एक. दुसरा विषय असा आहे की जे 5 शेल आले आपल्याकडे, 1 ते 5, की शेतकऱ्यांना माल उत्पादन केल्यानंतर त्याचा माल भिजू नये, तो सुरक्षित असला पाहिजे, त्याच्यासाठी दोन्हीकडून व्यापाऱ्याचं दुकान आहे, मध्ये ते शेल आले, शेतकऱ्याचा माल आल्यानंतर त्या ठिकाणी उतरले जातं आणि त्या मालाचं नुकसान होणे, पाण्या पावसापासून संरक्षण मिळवण्यासाठी आपण ते 5 शेल आले. आणि ह्या शेल हल्ला जे टॅक्स लावला त्याला आमचा विरोध आहे. ते सार्वजनिक उपक्रमासाठी तिथं आम्ही बाजार समिती शेतकऱ्याकडून बी 1 रुपया घेत नाही, व्यापाऱ्याकडून बी घेत नाही, आम्ही कसा टॅक्स भरायचा, हा आमचा प्रश्न आहे त्यांना. आणि पाठीमागं सन्माननीय राज्यपाल त्यांच्या अध्यक्षतेखाली इथं बैठकही झाली होती पाठीमागं, त्याला आयुक्त बी होते, त्यांनी कबूल बी केलं होतं की हा जो 5 शेल हॉलचा टॅक्स आहे तो आम्ही कमी करून देऊ. आता प्रश्न असा आहे की त्यांचा असा इगो या ठिकाणी झाला आहे की बाजार समितीच्या 10 एकर जाग्यामध्ये त्यांनी अनधिकृत त्या ठिकाणी ST डेपोची बिल्डिंग बांधली आणि त्याचा हट्ट धरला की ती आमच्या नावावर करून द्या. ही संस्था आहे, त्या संस्थेवर आम्ही विश्वस्त आहे. शेवटी हे सगळं करण्यासाठी आम्हाला जर चुकीचं वाटत असेल तर आम्ही कसं करणार आहे? त्यांनी कुठेही बाजार समितीची परवानगी न घेता त्या ठिकाणी बिल्डिंग बांधली, ST depot बांधला. आमचा त्याला विरोध आहे आणि तो विरोध त्यांच्या सोयीनं करून घेण्यासाठी अनेक आमच्या आता बांधकामाच्या परवानग्या दाखल केल्या तर जाणीवपूर्वक देत नाही, नाही ती जागा आम्हाला रजिस्ट्री करून द्या त्यावेळेस देऊ. पण आम्ही कुठेही महापालिकेला जागा दिलेली नाही, यापुढेही देणार नाही. आम्ही ते कायदेशीर वाद न्यायालयात लढणार आहोत. डेपोच्या बाबतीत बी न्यायालयामध्ये वाद आहे. त्यांनी तोंडी युक्तिवादात त्या ठिकाणी सांगितलंय की आम्ही बांधलंच नाही, तर ते समोर येईल जे काय असेल ते. परंतु ही जी कारवाई केली आयुक्त साहेबांना, या संदर्भात आम्ही तालुक्यामध्ये शेतकऱ्याशी चर्चा करणार आहोत, या बाबतीत काय भूमिका घ्यायची आणि शेतकऱ्याच्या संस्था त्याला जर ठेवायच्या नसतील आणि शेतकऱ्याच्या मालाला इथं संरक्षण द्यायचं नसेल तर तो आता आयुक्तांना त्याच्यावर निर्णय घ्यावा. त्यांना हे शेल लागत असेल तर आम्ही त्यांना देऊन टाकू, तुम्ही येऊन राहा म्हणा इथं. कारण इथं कुठली सुविधा देत नाही. व्यापारी टॅक्स भरतात ना, व्यापाऱ्याला काय सुविधा आहे, बाजार समितीला काय सुविधा आहे? इथं पाणी आहे, लाईट आहे, त्यांची सुविधा काहीच नाही, साफसफाई नाही. साधं इथं शेतकऱ्याचा अनेक रात्री इथं येऊन जनावर माल खातात, कोंडवाडा देत नाही, अशा अनेक गोष्टी आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे, काही हरकत नाही, आम्ही आमच्या याच्यावर करतोय. परंतु हे करत असताना ह्या ज्या शेतकऱ्यासाठी सुविधा आहे याच्यामध्ये आम्हाला सूट द्यावी अशी आमची मागणी होती त्यांना. ते न करता त्यांनी हे ऑफिस बंद केलंय आणि बाजार समितीच्या 53 एकर जागेवर आरक्षण टाकलंय. तिकडं बिल्डर संघ हातमिळवणी करायची, बिल्डराचं आरक्षण बाजार समितीवर टाकायचं. आज आमच्याकडे जागा नाही आहे शेतकऱ्याला, आपल्याला जर एक्सपान्शन करायचं ठरलं मार्केट तर जागाच कुठे? असे वेगवेगळे विषय आहे. आम्ही त्यांना यापूर्वी निवेदन दिलेलं आहे. यानंतर आम्ही मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्याशी याबाबत चर्चा करणार आहोत. त्यांचा काय निर्णय येईल आणि हे जे महापालिकेच्या विरोधात आम्ही न्यायालयात दाद मागणार आहोत.
तुम्ही आता.